मंडळी, स्वागत आहे आपलं माझ्या घरगुती रेसिपी मराठीमध्ये. आज आपण जे ताईदादा बाहेर असतात जॉबसाठी त्यांच्यासाठी मस्त अशी रेसिपी घेऊन आलेलो आहे. काही लोकांना ना इडली सांबार प्रचंड आवडतं, पण करण्यासाठी वेळच पुरेसा नसतो त्यांच्याकडे. तर अशा लोकांसाठी आपण मस्त टेस्टी अशी इडली सांबारची रेसिपी आणली आणि ज्यांना वेळ नाही आहे ना त्यांच्यासाठीच ही रेसिपी आहे, कारण झटपट कमी साहित्यामध्ये आणि एकदम झटपट अशी आपण मस्त इडली सांबार बनवून खाऊ शकतो. तर ही रेसिपी पूर्ण बघा आणि त्यानंतर घरी ट्रायसुद्धा करा, त्यानंतर मस्त अशी मला कमेंट्स करून सुद्धा सांगा. तर मंडळी, तुम्हाला सुद्धा इडली सांबार प्रचंड आवडतो आणि तो बनवण्यासाठी तुमच्याकडे वेळ नाही आहे, असं झालं आहे का हो तुमचं? तर मग ही रेसिपी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. ही इडली शाक्षुकाची रेसिपी एक नंबर रेसिपी आहे आणि झटपट बनते. चला पटापट बनवून घेऊया. यासाठी 1 कप रवा घेतला, 1 कप दही घेतले. दह्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकलं होतं त्यामुळे पातळ झाले आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार. हे सर्व मिश्रण एकत्र करून आपण अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि म्हणजे यामुळे काय होईल, मस्त असा आपला रवा फुले. सांबरची तयारी करून घ्यायची आहे. इडलीचं हे जे पीठ आपण बनवलेलं आहे त्याला आपण अर्धा तास भिजत ठेवलं ना की मस्त आपल्या इडल्या फुलतील. आणि आपण यामध्ये सोडा, इनो काहीही वापरलेलं नाही आहे. एकदम हेल्दी रेसिपी आहे. पोटभर खाल्लं तुम्ही तरीसुद्धा काही कसलाही त्रास होणार नाही, इतकी छान आपली हेल्दी रेसिपी आहे. आता याला मी अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवते. आता सांबरची तयारी करून घेऊया. आता आपण एक कढई, पॅन काहीही घ्या, त्यामध्ये गरम करून थोडंसं गरम झालं की मग आपण तेल घालून घेऊया. तेल घातल्यानंतर एक मी मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला होता तो यामध्ये घालणार आहे. कांदा थोडासा चांगला परतवून घ्यायचा आणि एक टोमॅटो बघा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी बारीक करून घेणार आहे, प्युरी करणार आहे. त्यामध्ये थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घातल्यात आणि त्यानंतर अर्धा टोमॅटो मी ह्या कांद्यामध्ये वापरणार आहे. टोमॅटोसुद्धा चांगला भाजल्यानंतर आपण यामध्ये लाल तिखट आणि मीठ घालून घ्यायचे. हा कांदा आणि टोमॅटो छानपैकी शिजला पाहिजे यामध्ये, म्हणून आपण मीठसुद्धा यामध्ये घातलेलं आहे. आणि आता आपण याला चांगलं शिजवून घेऊया. बघा टोमॅटो पूर्ण बारीक झाला पाहिजे, यामध्ये शिजला पाहिजे. अशा प्रकारे आपण याला शिजवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. म्हणजे आपण जो प्युरी बनवली होती तीसुद्धा यामध्ये घालायची आहे. म्हणजे या टोमॅटोसोबत ही टोमॅटोची प्युरीसुद्धा चांगली आपली शिजली जाईल.
आणि मस्तपैकी बघा आपली कलरसुद्धा मस्त आलेला आहे आपल्या या मसाल्याला आणि छान असा शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण थोडासा सांबर मसाला घातलेला आहे, इतर काहीही मसाले घालण्याची गरज नाही आहे. एकदम साधी सोपी आपली ही रेसिपी असणार आहे. आणि यानंतर मस्त असा आपला मसाला शिजला आहे, त्याला तेल सुटायला लागले आणि यानंतर आपण थोडंसं पाणी घालूया यामध्ये, म्हणजे मसाला पाण्यामध्ये सुद्धा चांगला शिजून जाईल. अगदी तुम्हाला जितकं सांबार हवं आहे ना त्यानुसार घाला, खूप जास्त पातळ करू नका. आता मी ही जी रेसिपी दाखवते तुम्हाला ती 2 लोकांसाठीच आहे, मग त्या अंदाजाने तुम्ही बनवून घ्या. एक अर्धा ग्लास मी अजून पाणी घातले आणि मीठ घालून याला चांगलं वाफ आणणार आहे. आणि मगाशी जे आपलं इडलीचं आपण पीठ बनवून ठेवलं होतं ते बघा आता किती घट्ट झाले, म्हणजे रवा चांगला फुललेला आहे याच्यात. आता यामध्ये बघा मी हे थोडंसं हलवून घेते आणि पाणी टाकून थोडंसं मी याला आता पातळ करून घेणार आहे. तशा पद्धतीचं आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचे. त्यासाठी आपण यामध्ये थोडंसं म्हणजे अगदी 4 चमचे बघा पाणी मी घातलेलं आहे आणि या बॅटरला आता मिक्स करून घेते. म्हणजे सैलसर झालं ना की थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि त्याला एक छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता हे बघू शकताय तुम्ही मी किती थोडं थोडं कमी कमी पाणी वापरते. एकदम जास्त पाणी वापरलं तर ते खूप पातळ होऊन जाईल, त्यामुळे थोडं थोडं अगदी 2-2 चमचे पाणी वापरायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. आणि मस्त बघा आपलं हे बॅटर आता तयार होईल. खूप जास्त पाणी मी इथं वापरलेलं नाही आहे, थोडंसं वापरलं म्हणजे अर्धे वाटीपेक्षा जरा जास्त पाऊण वाटी आपल्याला पाणी लागलं असणार आहे. आणि हे आपलं बॅटर तयार झाले बघा. यामध्ये आपण अजिबात इनो सोडा काहीही वापरलेला नाही आहे. मस्त आपला हा रवा जो भिजत घातला होता ना तो फुलल्यानंतर छान अशी आपली त्याची इडलीसुद्धा फुलते, त्यामुळे काहीही आपल्याला यामध्ये भिजत घालावं लागत नाही. तर मस्त बॅटर झाले बघा, अशा प्रकारची त्याची कन्सिस्टन्सी हवी आहे. आणि अशा प्रकारचं बॅटर तयार झाल्यानंतर आपला जो सांबर मगाशी शिजत होतं त्यामध्ये याच्या आपण इडल्या करून घेणार आहोत. बघू शकता इथं आता आपलं सांबर चांगलं तयार झालेलं आहे. यामध्ये आपण एक एक पळी हे पीठ घालून घेतोय आणि झाकण ठेवल्यानंतर छान वाफ काढली ना की मस्त अशा आपल्या ह्या इडल्या तयार होतील. आहे ना एकदम झटपट आणि साधी सोपी रेसिपी. आवडली असली ना तर व्हिडिओला लाईक नक्की करायचं बरं का. आणि त्यानंतर हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुम्ही घरीसुद्धा ट्राय करायचा आहे, कारण ही रेसिपी एक नंबर लागते. मलासुद्धा मी जेव्हा पहिल्यांदा बनवली तेव्हा वाटलं नव्हतं इतकी सुंदर आणि ही टेस्टी लागत असेल, पण अप्रतिम अशी ही रेसिपी आहे. आता 5 मिनटं मी झाकण ठेवलं, वाफ काढली आणि त्यानंतर आता बघा पलटून घेते, म्हणजे दुसऱ्या साईडने सुद्धा छान अशी ही वाफ म्हणजे आता पूर्ण शिजलेलीच आहे आपली idli, पण मी थोडीशी पलटून घेते म्हणजे वरच्या बाजूने सुद्धा ती छान अशी शिजेल. आणि 5 मिनिटानंतर आपण गॅस बंद केला की मस्त आपला idli सांबार तयार आहे आणि एक नंबर रेसिपी आहे. जरूर ट्राय करा, जरूर ट्राय करा, कारण इतकी सुंदर आणि टेस्टी रेसिपी मी तर इतर वेळी तर अशा प्रकारचा idli सांबार कधीच खाल्ला नव्हता इतका टेस्टी, पण हा सांबार एक नंबर लागतोय.
यामध्ये आपण जास्तीचे काही मसालेसुद्धा वापरलेले नाही आहेत, एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलं आहे. पण ही फोडणी बघा नक्की द्या. वरून तेलामध्ये लाल मिरची, मोहरी आणि कढीपत्ता मी टाकलेला आहे आणि ही फोडणी आपण वरून घालायची आहे. यामुळे तर अप्रतिम टेस्ट आपल्या ह्या इडली शाक्षुकाला लागणार आहे. जरूर ट्राय करून बघा आणि एक नंबर असा हा shakshuka तयार. एवढ्या झटपट आणि इतके साधी सोपी पद्धतीची इडली सांबारची रेसिपी मी तरी कधी बघितली नव्हती. तुम्ही बघितली का हो? तुम्ही खाल्ली का हो अशा प्रकारची एकदम झटपट बनणारी अशी ही रेसिपी? नाही ना? तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि मस्त असा idli shakshuka घरी नक्की बनवा आणि त्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगायचं कसा झाला होता. मस्त असा आपला हा idli shakshuka तयार होतो. टेस्ट तर याची विचारू नका, इतकी अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि त्यानंतर तुम्हाला समजेल की किती सुंदर ही रेसिपी आहे. तर मग कशी वाटली माझी रेसिपी? आवडली ना? आवडली असेल तर एकदा नक्की घरी ट्राय करून बघा आणि त्यानंतर मस्त अशी कमेंट करून कळवा की कशी झाली होती. आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.